नमस्कार, Konkan Express News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण प्रभाग क्रमांक 8 मध्ये आहोत. आपल्यासोबत शिवसेना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सीमा मटकर या आहेत. कशा प्रकारे आपल्याला जनतेचा प्रतिसाद मिळतो आहे?
नमस्कार. आता आम्ही प्रभाग 8मध्ये आम्हाला जनतेचा खूप चांगला प्रतिसाद मिळतो, कारण आम्ही नवीनच उतरलो, त्यामुळे मागील उमेदवारांची तुम्ही ही कामं केली नाहीत, ती कामं केली नाहीत असलं नकारात्मक आम्हाला काय मिळत नाही आहे. ही देवाची कृपा आहे, सगळ्या लोकांचे आशीर्वाद मिळत आहेत आणि आम्ही काय स्थानिकच मुद्दे घेऊन विकासाचा, शहराच्या विकासासाठी स्थानिक मुद्दे घेऊनच उतरलो. उगाच लोकांना काय खोटी आश्वासनं देत नाही आहोत, त्यामुळे लोकांचे आम्हाला बऱ्यापैकी प्रतिसादही आहे आणि आशीर्वादही आहे. म्हणजे स्थानिकच मुद्दे आहेत, पाणी पुरवठा, कचरा, उघडी गटारं. काल आम्ही त्या एका सोसायटीत गेलो, 6, 5:30, 6 वाजता भयंकर डास, म्हणजे कुठल्या घरात जातील तिकडे डास. हे छोटे छोटे जे प्रश्न आहेत, आज हेच माझ्या विकासाचं, माझ्या उतरण्याचं विजन आहे, सावंतवाडी शहराचा विकास.
सावंतवाडी शहराचा विकास झाला नाही असं तुमचं मत आहे का?
हो ना, खरंच आहे.
हं.
माझ्या दारातलाच गटार बघितलं तर गेली 12 ते 15 वर्ष मी माझ्या माझं घर अगदी बाजारपेठेत आहे, परंतु माझ्या दारातलाच गटार बंद करण्यासाठी, झाकण घालण्यासाठी गेली 12 वर्ष मी मागते, तेच मला मिळालेलं नाही. आणि मग हे जे येत आहेत सावंतवाडीत, ह्याचा जो आमच्या नगरपालिकेचा जो नंबर येतोय ना, ती टीम येते आणि लोक कुठे फिरवतायत हेच मला माहीत नाही आहे. त्यामुळे
आरोग्य सुविधा, पार्किंग व्यवस्था,
आरोग्य सुविधेचे खूप प्रश्न आहेत. ह्या सावंतवाडीच्या आमचं जे कुटीर रुग्णालय आहे तिथे पाण्याची व्यवस्था आम्ही आमच्या वतीनेच केलेली आहे, प्युरिफायरची 100 लिटर, आणि त्याची पुढील 10 वर्षाच्या मेंटेनन्सची जबाबदारी सुद्धा आम्ही वैयक्तिक घेतलेली आहे. आरोग्याचा प्रश्न एक नंबरने आहे, कारण जराशा कशासाठी गेलो तरी हे लोक आम्हाला बांबुळीला पाठवत आहे. तो अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे.
शैक्षणिक प्रश्न.
शैक्षणिक प्रश्न आहेच, परंतु तो थोडा आम्ही स्थानिक पातळीवर खाली आहोत.
किती मतांनी लीड घ्याल तुम्ही?
बघू, आकडा सांगू शकत नाही आता, पण लोकांचा बऱ्यापैकी प्रतिसाद आहे.
विरोधी पक्षाच्या उमेदवाराचं आव्हान वाटतं का तुम्हाला?
नाही, एवढं काय आव्हान वाटत नाही आहे आम्हाला. बऱ्यापैकी लोकांचं आव्हान वगैरे काही तसं काय वाटत नाही, कारण लोकांचा आम्हाला प्रतिसाद चांगला आहे.
इथे नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार किंवा भयमुक्त वातावरण आहे का?
इतकं काय आमच्या नगरपालिकेत भय नाही आहे, भयमुक्तच वातावरण आहे. परंतु खूप प्रश्न आहेत जनतेचे, जे जे मला स्थानिक लेवलवर माहिती आहे, उद्या लोकांनी मला त्या खुर्चीवर बसवल्यानंतर प्राधान्याने ते सोडवण्याचा मी प्रयत्न करेन.
मी गुरुदत्त उर्फ शैलेश काशीनाथ गवंडळकर, प्रभाग 6 मधून मी निवडणूक लढवत आहे. गेली 20 ते 25 वर्ष एक हाती सत्ता या ठिकाणी सावंतवाडी शहरात आहे.
वेळोवेळी एकच सांगतात की आम्हीच विकास करणार, आम्हीच विकास करणार. पण मला सांगा, मागच्या 20 वर्षात विकास केला नाही का? त्यामुळे आम्ही सर्वसामान्य, आमचे सगळे उमेदवार हे सर्वसामान्य आहेत. आम्ही विकास चांगला करून दाखवणार. पहिलं म्हणजे मुलांसाठी मैदान, जिमखान्या मैदानची अवस्था बघा, जिकडे सचिन तेंडुलकर सारखा चांगला खेळाडू खेळून गेला, राहुल, असे मोठमोठे खेळाडू येऊन गेले, ते वाट लावली आहेत. स्विमिंग टँक आज म्हणजे राज्यावर स्विमिंग म्हणजे स्पर्धक उतरणारे आज मागे पडले की 8 वर्ष स्विमिंग टँक बंद आहे. तुम्ही आमच्या दैवज्ञ गणपती आमच्या भागात आहे 6मध्ये दैवज्ञ गणपती मंदिरच्या बाजूला बघा काय अवस्था आहे मागे ती. सांगून सुद्धा ही लोकं कामं करत नाहीत आणि सांगतात की आम्ही विकास करणार. बघा ते म्हणजे सांडपाण्याचा प्रॉब्लेम असेल, काय असेल, त्याच्यामुळे आम्ही लोक जनतेला एकच आवाहन करतो की सर्वसामान्य माणसंच नगरपालिकेत पाठवा, जेणेकरून.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.